जसं की मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे, तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचे जे उपवास असतात तर त्या माझ्या मैत्रिणी जर पकडत असतील तर त्याच्यासाठी कळसासाठी आपण साडी बनवणार आहोत. तर मग आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हालाही लक्षात येईल. नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ एकदम खास होणार आहे या महिन्यासाठी, कारण की या महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिना आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचे बऱ्याच मैत्रिणी उपवास करत असतात, तर त्या उपवासासाठी आपण जो कळस मांडतो त्या कळसासाठी साडी बनवायची आहे. तर ती एकदम कमीत कमी कपड्यामध्ये मी साडी बनवून दाखवणार आहे. तर हा बघा, हा पैठणीतला कापड आहे. तर पैठणीतला कापड हा प्लेन आहे, काट नाहीये त्याला. तर मी इकडच्या साईडनी खालच्या साईडनी लेस लावून घेतलेली आहे गोल्डन कलरची. तुमच्याकडे जी लेस अवेलेबल असेल तर तुम्ही ती लावू शकता. तर मी पूर्ण लेस अशी लावून घेतलेली आहे, खालच्या साईडनी फोल्ड करून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला इथे प्लेट टाकून घ्यायची आहे. तर पूर्ण सिंपल आहे ही साडी, याच्यात कुठलेही जास्त माप घ्यायची गरज नसते. तर आपल्याला फक्त एक तांब्या घ्यायचा आहे. तुमचा जर पूजेचा तांब्या असेल तर तुम्ही तो तांब्या घेऊ शकता, किंवा असा स्टीलचा तांब्या असेल तर तो तांब्या घेऊ शकता. आणि त्या तांब्याचा आपल्याला माप काढून घ्यायचा आहे आणि तेवढ्याच मापाची आपल्याला साडी तयार करायची आहे. तर बघू शकता इकडच्या साईडने आपण लेस लावलेली आहे, तर वरच्या साईडने आता आपल्याला छोट्या छोट्या अंतरावर आपल्याला प्लेट देऊन घ्यायची आहे. तर तुम्हाला मी पूर्ण देऊन दाखवते. तर हे बघा, मी प्लेट देऊन घेतलेले आहे. तर आता आपल्याला इथे पट्टी लावायची आहे. तर या याच कापडची मी पट्टी घेतलेली आहे आणि पट्टी आहे तर डबल फोल्ड आहे आणि ती आता आपल्याला लावून घ्यायची आहे. आता ही पट्टी आपल्याला इकडच्या साईडनी पलटी करायची आहे आणि एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि आता आपल्याला इकडच्या साईडनी बांधायला आपल्याला दोऱ्या करायच्या आहेत, दोऱ्या लावून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे जर रेडीमेड असतील तर तुम्ही रेडीमेड not वापरू शकता. तरी बघा, जास्त मोठ्या नाही घ्यायच्या आहे, छोट्या छोट्या, कारण की आपण पूर्ण तांब्याच्या मापाची बनवलेली आहे. तर दोन दोऱ्या घ्यायच्या आहेत आणि दोघी साईडने आपल्याला अटॅच करून घ्यायच्या आहेत दोऱ्या. तर इकडच्याही साईडनी आणि इकडच्याही साईडनी. तर हे बघा, दोघीही साईडनी मी असे नॉट लावून घेतलेले आहेत. आता आपण एक तांब्या घ्यायचा आहे आणि तांब्याला आपल्याला हे बसवायचं आहे. तर पूर्ण तांब्याच्या मापाने आलेला आहे आणि मागे असं बांधून द्यायचं आहे तांब्याला. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे परफेक्ट असं आलेलं आहे.
हे बघा, खूप सुंदर अशी कळ कळसाची ही साडी तयार आहे. हे खाली लेस लावलेली आहे. लेस कडक असल्यामुळे खाली प्लेट दिसत नाहीये. तर तुम्ही जर कोणतीही साडीवर जर शिवला तर खूप छान दिसेल. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. पूर्ण आलेला आहे, खूप उंच पण आलेला आहे. तर कसा वाटला मग आजचा व्हिडिओ? जर तुम्हालाही अशा साड्या शिवायच्या असेल तर तुम्ही कोणत्याही साडीच्या शिवू शकता. असं नाही की काठपदरची साडी पाहिजे आणि काटच पाहिजे साडीला. तर आपण रेडीमेड जे लेस भेटतात तर त्या लेस लावून आपण सुद्धा डेकोरेट करू शकतो आणि व्यवस्थित असं बनवू शकतो. म्हणून कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हीही घरी बनवा असं तुमच्यासाठी लागत असेल तर. तर भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.